वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर येथील श्री दत्त ग्लोबल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः दत्तात्रेयच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. श्री दत्त ग्लोबल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सतीश घंटेनवरू यांनी प्रास्ताविक केले. संचालिका श्रेया घंटे यांनी वार्षिक अहवालाचे वाचन केले. यामध्ये वर्षभरात शाळेने राबविलेले विविध उपक्रमाची माहिती दिली. आरोही सुरवसे व शौर्य पाटील यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर लोकगीत स्पर्धा घेण्यात आली. यासाठी परीक्षक म्हणून विलास कुलकर्णी व रेवणसिद्ध कट्टे यांनी काम पाहिले. सांस्कृतिक कार्यक्रमात गणेश वंदना, गाव सुटेना, गुलाबी साडी, दिल में है मास, I am a Bobby girl अशा गाण्यांवर बालचमूंनी नृत्य सादर केले. प्राचार्य युवराज मेटे यांनी आपल्या मनोगतात श्री दत्त ग्लोबल स्कूलने वर्षभरात राबवलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक केले व बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. शाळेच्या प्रगतीबद्दल शिक्षक व संस्थेचे कौतुक केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने झाली. याप्रसंगी डोणगावचे सरपंच राजर्षी आमले, बाबा आमले, माहिवे चॅरिटेबल ट्रस्टच्या संचालिका रश्मी मोहोळकर, अक्षता चव्हाण व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी मोहोळकर व प्रज्ञा चराटे यांनी केले.